नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख या ठिकाणी आलेली आहे. तर या तारखेला जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काही शेतकऱ्यांना दोन हजार तर काही शेतकऱ्यांना चार हजार मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलची संपूर्ण माहिती. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित करण्यात या ठिकाणी तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि जे आहे तीन सप्टेंबरला याबद्दल जी आरसुद्धा या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचा निधी लवकर या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. याबद्दल शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या ठिकाणी सांगितले आहे की या योजनेतून तब्बल ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून यासाठी एकोणीसशे बत्तीस कोटी इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात आणि त्यासोबतच जे आहे सरकार दरवर्षी आणखीन सहा हजार रुपये देण्यासाठी नमो शेतकरी योजना या ठिकाणी राबवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन्ही योजनेचा शेतकऱ्यांना दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे याबद्दल शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. आणि आता जे आहे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार, तर नऊ तारखेला म्हणजे नऊ सप्टेंबरला जे आहे दुपारी एकच्या दरम्यान जे आहे नमो शेतकरी योजनेचा जे आहे हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. तर नऊ तारखेला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होतील आणि नऊ आणि दहा तारखेला जे आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळतील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे ही होती नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.